हॅलो फ्रेंड्स, आज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इम्युनिटी बूस्टर दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बघा, हे खोबरे, ह्या वाटीने एक वाटी खोबरे, हे आवळा आहे, हे मिश्रीवाली धागेवाली मिश्री आहे, खडीसाखर आणि हे बडीशेप आहे. हे तिन्ही चांगलं मिक्स करायचं दळून आणि दिवसातून 2-3 चमचे घ्यायचं. डोळ्याच्या आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी खूप चांगलं आहे बरं का. आता मी हे मिक्स करते दळून. माझ्याकडे हे दोन्ही पावडर फॉर्ममध्ये आहेत, पण हे बडीशेप आणि खोबरं नाही आहे. आता हे मिक्स करून दळून घेते चांगलं. आता हे बघा, मी बडीशेप दळून घेतली बरं का, हे खोबरं दळून घेतले मिक्सरमधून काढून. हे अगोदरच दळालेली आहे आवळा पावडर माझ्याकडे, मी तयार करून ठेवले बरं का आवळे वाळवून, मी रेडीमेड आणलेला नाही. आणि ही पिठी साखर आहे, ही खडी साखर आली होती, धागेवाली मिश्री आली होती त्याच्यामध्ये खडी साखरेमध्ये, ते मी दळून बाजूला ठेवली. हो का, आता एवढी राहिली माझ्याकडे. तुम्हाला सांगते, हे केसाच्या आरोग्यासाठी, त्वचेच्या आरोग्यासाठी आणि डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे बरं का, आणि इम्युनिटी पॉवर वाढवते. म्हणून आता हे वेलची पावडर आहे बरं का, 3 चमचे, छोटा खायचे पोहे खायचे चमच्याने 1.5 चमचा आहे आणि त्याच्याहून एक लहान चमचा आहे, त्याच्याने 3 चमचे. हे सगळं मिक्स करायचं बरं आता, आणि दिवसातून 2-3दा खायचं थोडं थोडं, एक एक चमचा खाल्लं तरी जमतंय. असं मिक्स करून ठेवायचं, चांगलं मिक्स करायचं आणि हे जास्त करून ठेवायचं नाही. का जास्त करून ठेवायचं नाही तर खोबऱ्याचा वास येत असतो ह्याच्यामध्ये, म्हणून आपण हे थोडं थोडंच एक एक वाटीचं एक एक वाटीचं करून ठेवायचं. खलास झालं की परत करायचं. आणि रेडीमेड पण आवळा पावडर भेटते बरं का, पतंजलीचं आहे, डाबरचं आहे, तुम्हाला कोणतं आणायचं ते आणू शकता. पण मी कनी हे गावरान आवळ्याचं आवळा पावडर करून ठेवले. मी केसाला आवळा पावडर आणि मेहंदी लावते ना, त्याच्यासाठी करून ठेवले. आवळा पावडर चांगलं आहे हे एकदम केलेलं, हे डोळ्याचं आरोग्य चांगलं राखते म्हणून मी करून घेतले हे आता. आणि एक सांगते तुम्हाला, तुम्हाला जर मोतीबिंदू असेल तर 4 लसणाच्या पाकळ्या <clears throat> सुरुवात झाली असेल तर 4 लसणाच्या पाकळ्या रात्री भिजवायच्या, त्याचं पाणी प्यायचं आणि ते लसण पोळीबरोबर चावून चावून खायचं. नुसतं खायचं नाही, नुसतं खाल्लं तर उष्णता भडकते आणि ॲसिडिटी वाढते बरं का. पोळीच्या घासामध्ये घेऊन चावून चावून खायचं, ते नुसतं खायचं नाही. पण सकाळी सकाळी घ्यायचं, पाणी सकाळी घ्यायचं आणि पोळीच्या घासामध्ये ते 4 घासामध्ये चावून चावून चांगलंच खायचं. का तर ज्याला ॲसिडिटी आहे त्याला सहन होणार नाही, ज्याला मूळव्याध आहे त्याला सहन होणार नाही. आपल्या आपल्या प्रकृतीच्या हिशोबाने घ्या बरं का. पण हे खूप खूप चांगला एक आयुर्वेदिक नुस्खा आहे मोतीबिंदूसाठी. मोतीबिंदू झाला असेल तर लवकर ह्याच्याने आटोक्यात येते, पण 90 दिवस हे औषध घ्यावं लागते बरं का लसणाचं. हे पण 90 दिवस तुम्ही सारखं चालू ठेवा डोळ्यासाठी, इम्युनिटी पॉवरसाठी, हे पण खूप चांगलं आहे बरं का.
दिवसातून 3 वेळा बी घेतला एक एक चमचा, नाश्ता झाल्यावर, परत जेवण झाल्यावर, परत रात्रीचं जेवण झाल्यावर. का तर ह्याच्यामध्ये सोप तर आहेच आहे की पावडर फॉर्ममध्ये. आपण साधी साधी सोप खातो चावून, हे पावडर फॉर्ममध्ये तर हे पण तुम्हाला चावून चावूनच खावं लागेल. हे का असं मिक्स केलंय चांगलं. आता हे एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि चमचा पण तुम्ही कोरडा घाला बरं का ह्याच्यामध्ये, नाहीतर ह्याच्यामध्ये साखर आहे, ह्याचा गोळा होऊन बसेल आणि खाता येणार नाही. म्हणून कोरडा चमचा आणि कोरडीच बरणी घ्यायची, त्याच्यामध्ये हे भरून ठेवायचं, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. पावसाळ्याचे दिवस इथं खराब होऊन जाईल. माझी जरी बडीशोप, आवळा पावडर, खोबरं आणि खडीसाखर याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल खाण्यासाठी, मुखवास म्हणून पण तुम्ही खाऊ शकता बरं का, छान लागते. आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. सबस्क्राईब करून परत सबस्क्राईब काढू नका बरं का, तुम्हाला करायचं असलं तर करा, आवडलं तर, नाहीतर नका करू, तसं काही नाही आहे. धन्यवाद.